या ठिकाणी पुरंदर हवेलीचे आमदार sanjayji jagtap यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या शिल्पाला पुष्पहार त्या ठिकाणी अर्पण केला जातोय. आज चौदा मे छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शंभूचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शंभूचा. चंद्र जसा इंद्र शोभतो पुत्र सईचा, चंद्र जसा इंद्र शोभतो पुत्र सईचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शंभूचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शंभूचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो.
धन्य purandar झाला, कोणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, बाळराजे घ्या. हम्म, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, बाळराजे घ्या. हम्म.
समशेरीची चमक दाखवी तशीच बुद्धीची दाखवी तशी.
कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान द्वेषित न्यायालंकार मंडित शस्त्रशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, नमो पार्वती पते हर हर, जय श्रीराम.
आता नाव ठेवतोय आपण. आदरणीय आमच्या राजगौरी ताई बाळाचं नामकरण करताय. संभाजीराजांच्या घुगऱ्या का संभाजीराजांना खेळायला जास्त मारू नका त्याला.
Hello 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 hello.
Sambhaji महाराजांच्या
संभाजी महाराजांच्या
घुगऱ्या खा, संभाजी महाराजांना खेळायला या,
घुगऱ्या खा, संभाजी महाराजांना खेळायला या.
वा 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 वा, तीनदा तीनदा.
संभाजी महाराजांच्या घुगऱ्या खा, संभाजी महाराजांना खेळायला या. कुर. संभाजी महाराजांना घुगऱ्या खा, संभाजी महाराजांना खेळायला या. कुर.
नामकरण आत्याने केलेलं आहे. आत्या आता आमच्या मुलाचं नाव घेत आहे.
आणि महाराष्ट्रातील तमाम बहुजन तरुणांचा आधारवड सन्माननीय प्रवीणदादा गायकवाड आघाडीचे कार्यक्षम आमदार सन्माननीय sanjay jagtap सर यांच्या हस्ते या ठिकाणी संभाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण होतोय. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी
छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
सन्माननीय प्रवीणदादा गायकवाड यांचा सत्कार सन्माननीय आमदार साहेब हे करतील. सर्व टीम, आपण संभाजी ब्रिगेडची सर्व टीम कृपया पुढे या. संभाजी ब्रिगेडची सर्व तालुक्याची टीम कृपया त्या ठिकाणी पुढे जायचे.
यानंतर आमचे मार्गदर्शक सन्माननीय अनिल बापू जगताप यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. संभाजी ब्रिगेडचे प्रदेश संघटक संभाजी ब्रिगेडचे प्रदेश संघटक अजयजी भोसले अजयजी भोसले यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. सन्माननीय कोकण विभागाचे प्रमुख संभाजी ब्रिगेड कोकण विभागाचे प्रमुख सचिनजी सावंत देसाई
शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून नवीन पिढीसमोर आदर्श ठेवणारी सर्व आदर्श शिक्षक या सर्वांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. यानंतर पत्रकारिता क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केल्याबद्दल दैनिक नवराष्ट्राचे पत्रकार संभाजी महामुनी आपला सन्मान या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने केला जातोय. निर्भीड पत्रकार संभाजी महामुनी आपला सन्मान या ठिकाणी सर्वच मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी केला जातोय. टाळ्यांचा गजर करून आपण या ठिकाणी पुरस्कार्थींचा सन्मान या ठिकाणी सर्वजण करूया. पत्रकार संभाजी महामुनी यांचा सहपरिवार सन्मान या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने केला जातोय. यानंतर दैनिक पुढारीचे पत्रकार अमृतजी भांडवलकर आपलाही सन्मान या ठिकाणी केला जातोय. दैनिक पुढारीच्या माध्यमातून निर्भीड पत्रकारिता करत असणारे अमृतजी भांडवलकर त्यांचाही विशेष सन्मान या ठिकाणी संभाजी ब्रिगेड पुरंदरच्या वतीने या ठिकाणी केला जातोय. अमृतजी भांडवलकर यांचा विशेष सन्मान या ठिकाणी केला जातोय.
आपल्या सर्वांचंच आणि अखंड भारताचं श्रद्धास्थान असणारं आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी सर्वसामान्यांचं आणि रयतेचं राज्य कसं असतं आणि कसं रयतेचं राज्य उभं केलं पाहिजे हे आपल्याला दाखवलं ते आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज. आज ज्यांचा जन्मदिवस मोठ्या उत्साहाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेरही आपण साजरा करतोय. खऱ्या अर्थाने युद्धनीती कशी असावी, खऱ्या अर्थाने राज्य कसं चालवावं आणि धर्मासाठी आपल्या प्राणांची आहुती दिलेले आदरणीय छत्रपती संभाजी महाराजांचा आज जन्मसोहळा आज त्यांच्या जन्मठिकाण purandar किल्ल्यावरती या ठिकाणी साजरा करतोय. दरवर्षीच खरं म्हणजे आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आपल्या या purandar किल्ल्यावरती हा जन्मोत्सव साजरा केला जातो. या जन्मोत्सवाच्या दिवशीच समाजातील विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अनेक मान्यवरांचा त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल आणि गोसावी सरांनी सांगितलेले तीन पुरस्कार नाही पण तिसऱ्या पुरस्काराप्रमाणे आतापर्यंत केलेलं कार्य आणि इथून पुढेही तसंच कार्य चालू राहावं याच्यासाठी जो पुरस्कार दिला जातो ते सर्वच पुरस्कार्थींना मी मनापासून आज खूप खूप शुभेच्छा देतो. गोसावी सरांची कविता असेल किंवा गोसावी सरांचं भाष्य असेल आणि गोसावी सरांचं खऱ्या अर्थाने काम असेल, हे सगळं खरं म्हणजे खूप भावलं. कारण आपण फक्त वाचतो पेपरमध्ये, आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये राहतो आम्ही सगळे, त्यामुळे शेतकऱ्याची आत्महत्या किंवा शेतकरी परिवाराबद्दल एवढी माहिती विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्याबद्दल आम्हाला राहत नाही. परंतु खरोखर आपण जी गोष्ट सांगितली औरंगाबादची ती मनाला वेदना देणारी आहे आणि खऱ्या अर्थाने आज आपण या ठिकाणी आमचे अजय सिंहजी सावंत साहेब असतील, आदरणीय संदीपप्पा जगताप असतील, संतोषजी असतील, संतोषजी जगताप असतील, संतोषजी हगवणे असतील, बापू या ठिकाणी आहेत, गोसावी सर आहेत, सगळेच उपस्थित, निलेश सर आहेत, सागर सर, प्रदीप अण्णा, अनिल बापू, सगळ्यांच्याच उपस्थितीमध्ये आजचा हा कार्यक्रम होत असताना मी मनस्वी प्रवीण दादांचे खूप आभार मानेल. कारण प्रवीण दादांचं व्यक्तिमत्वच असं आहे की आमच्यासारखे राजकारणी असतील, गोसावी सरांच्या सारखे समाजकारणातली मुलं असतील, त्या ठिकाणी अजय सिंहजी सावंत साहेब असतील किंवा सगळे संदीप बाप्पांच्या सारखे अनेक युवक उद्योजक, म्हणजे उद्योजकांनाही उभं करण्याचं काम, तरुणांना राजकारणामध्ये उभं करण्याचं काम आणि समाजातल्या समाजकार्य करणाऱ्या तरुणांना पुढं आणण्याचं काम, हे काम खरं म्हणजे प्रवीणदादा आजच्या युगामध्ये तुम्ही खूप चांगल्या प्रकारे करताय. आणि केवळ महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे तर देशाच्या बाहेर सुद्धा अनेक देशांमध्ये आपल्या महाराष्ट्रीयन मुलांना त्या ठिकाणी पुढं करण्याचं काम, त्यांना विविध व्यवसायाच्या माध्यमातून पुढं आणण्याचं काम दादा तुम्ही करताय. खरं म्हणजे हीच खऱ्या अर्थाने आपले राजे छत्रपती संभाजी महाराजांना आणि छत्रपती शिवाजी महाराजांना हीच खरं म्हणजे अपेक्षित अशी रयतेची सेवा आहे असं मला वाटतं. आज या धर्मवीर संभाजीराजांना मी शतशः प्रणाम या ठिकाणी करतो आणि पुरंदर हवेलीच्या जनतेच्या वतीने जास्त बोलण्यापेक्षा आपल्याला सगळ्यांना प्रवीणदादांचे विचार ऐकायचे, त्यामुळे आपल्या सगळ्यांचंच पुरंदर किल्ल्यावरती पुरंदर हवेलीच्या जनतेच्या वतीने खूप मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. खरं म्हणजे आपल्या लष्कराच्या माध्यमातून आणि आपल्या बारामती लोकसभेच्या खासदार सुप्रियाताईंच्या प्रयत्नांमुळे, आदरणीय प्रवीणदादांच्या आग्रहामुळे आदरणीय पवार साहेबांनी इथे विजिट दिली आणि त्यानंतर मला वाटतं किल्ल्याचं या संपूर्ण छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक असेल, त्या ठिकाणची गॅलरी असेल, हे सगळ्यांचंच चित्र खूप चांगल्या प्रकारे पालटलं. मी लष्कराच्या सर्व अधिकाऱ्यांचंही पुरंदर हवेली तालुक्याच्या वतीने आपणा सर्वांच्या वतीने खूप खूप आभार मानेन. या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे सर्वच पदाधिकारी यांचंही खूप मनापासून आभार मानतो. पुन्हा एकदा सर्वच पुरस्कर्त्यांना शतशः त्यांचे आभार मानतो, त्यांच्या कार्याबद्दल त्यांचं अभिनंदनही करतो आणि त्यांच्या भविष्यातल्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. गोसावी सरांच्याही कार्याला खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि जे जे शक्य असेल ते सहकार्य निश्चितपणे आपल्या या कार्याच्या योगदानामध्ये आम्ही देऊ, हीच या ठिकाणी राजांच्या चरणी प्रार्थना करून आपल्याला या ठिकाणी आश्वासित करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
संभाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने मी या ठिकाणी सांगू इच्छितो की महाराष्ट्राचा इतिहास हा गौरवशाली आहे आणि ज्या ज्या वेळेस या देशामध्ये अन्याय अत्याचारची परिसीमा होते, तो मग मुघल काळ असेल, आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही असेल, त्यावेळेस याच पश्चिम महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. शिवनेरीवर त्यांनी राज्य स्थापन केलं, स्वराज्य स्थापन केलं आणि खऱ्या अर्थाने एक विचारण प्रेरणा दिली आणि या देशाला एक स्वराज्य दिलं आणि मराठ्यांनी एकशे दहा वर्ष या देशावर राज्य केलं, दिल्ली तख्त ताब्यात ठेवलं. ज्या वेळेस खऱ्या अर्थाने एक प्रेरणा आणि एक विचार लागती त्यावेळेस पश्चिम महाराष्ट्राकडे बघावं लागतं, हा आपला अनुभव आहे. ब्रिटिश काळामध्ये असंच घडलं. ब्रिटिश काळामध्ये ब्रिटिशांनी पण जवळपास शंभर दीडशे वर्ष आपल्यावर राज्य केलं. त्या काळामध्ये सुद्धा स्वातंत्र्याची बीज याच पश्चिम महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली. पश्चिम महाराष्ट्र म्हणजे हा जो दऱ्याखोऱ्याचा भाग आहे, सह्याद्रीच्या कुशीतला भाग आहे, इथंच महापुरुष जन्माला आले, कर्तृत्ववान पुरुष जन्माला आले आणि ब्रिटिशांच्या विरोधातलं आंदोलनाची ठिणगी याच पश्चिम महाराष्ट्रामध्ये पडली आणि देशाला दिशा मिळाली स्वातंत्र्याची. म्हणजे पहिलं स्वराज्य असेल, नंतरचं स्वातंत्र्य असेल आणि आता आता खऱ्या अर्थाने या देशाला लोकशाही टिकवायची आहे, राज्यघटना टिकवायची आहे आणि अशा काळामध्ये लोकशाहीला आणि राज्यघटनेला धोका निर्माण झाला असल्यामुळं परत पश्चिम महाराष्ट्राकडेच सगळा देश बघतोय. आणि गेल्या काही महिन्यामध्ये तुम्ही जे राजकारण बघताय तर महाराष्ट्र पूर्णपणे ढवळून निघालेला आहे. आणि आदरणीय जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रेरणा मानून शरद पवार साहेब जे महाराष्ट्रात फिरतायत, उद्धव ठाकरे जे महाराष्ट्रात फिरतायत, राहुल गांधी यांची काँग्रेस महाराष्ट्रामध्ये महाआघाडीच्या माध्यमातून जे एक पर्याय देत आहे, पण त्याची प्रेरणा परत पश्चिम महाराष्ट्रातच आहे, याच भूमीमध्ये आहे आणि या देशाला एक नवीन विचार देण्याची क्षमता आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्वराज्य आणि स्वतंत्र, महात्मा ज्योतिबा फुलेंची समता, शाहू महाराजांचं बंधुत्व आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा न्याय ही या देशाच्या राज्यघटनेची चौकट आहे, पिरेम्बलची चौकट आहे. आमच्या देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलं की राज्यघटना ही पवित्र आहे, पण त्याचप्रमाणे मला रामायण आणि महाभारत आणि मनुस्मृती पवित्र आहे. आता मनुस्मृती आणि राज्यघटना एकाच वेळेस पवित्र असू शकत नाही. याचं कारण आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडच्या चवदार तळ्याच्या ठिकाणी मनुस्मृती जाळली होती आणि एक व्यवस्था, शोषण व्यवस्था नाकारली होती आणि पर्यायी व्यवस्था त्यांनी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला राज्यघटनेच्या निर्मितीत दिली होती. राज्यघटना नेमकी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आमदार साहेबांनी सांगितलं की गेल्या दोन वर्षापूर्वी या ठिकाणी शरद पवार साहेब आले होते. आज जो विकास झालेला दिसतोय हा मिलिटरीच्या माध्यमातून झालेला आहे, त्याला आमदार साहेबांनी सुद्धा पाठपुरावा केलेला आहे. परंतु मला एक विनंती या ठिकाणी करायची आहे की आमदार साहेब, शिवनेरीवर सरकारी शिवजयंती होती. सरकारी शिवजयंती म्हणजे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येतात, कलेक्टर त्याच्यासाठी सगळं आयोजन करतो, सगळा खर्च करतो. रायगडवर सुद्धा आम्ही सहा जून राज्याभिषेक दिन सुरू केला. आता तिथली जिल्हा परिषद मदत करते, सरकार त्याला मदत करतात आणि चांगले नामवंत लोक तिथे येतात आणि एक चांगला कार्यक्रम होतो. जवळपास दीड एक लाख लोक येतात. जसं आपण इथं संभाजी महाराजांची जयंती सुरू केली, आता हे मिलिटरीच्या ताब्यात असल्यामुळे काही मर्यादा पडतात, परंतु आपल्याला सांगतो की शिवनेरीवर सुद्धा प्रचंड गर्दी होती, रायगडावर सुद्धा प्रचंड गर्दी होती. हळूहळू आपल्या लोकांना आपला जो आत्मा आहे तो शिवाजी महाराज संभाजी महाराजांमध्ये दिसायला लागलेला आहे आणि म्हणून ते या ठिकाणी दर्शनाला येतात. मला असं वाटतं की हळूहळू इथला विकास होत असताना सरकारकडे आपण जर पाठपुरावा केला आणि किमान एक कोटी रुपयाची तरतूद इथल्या संभाजी महाराजांच्या जयंतीसाठी केली तर मला अभिमान आणि आनंद वाटेल. कारण हळूहळू संभाजी ब्रिगेडच्या मर्यादा पडायला लागलेल्या आहेत आणि मोठे मोठे कार्यक्रम करायचं म्हटलं तर इथं खर्चाची बाजू मोठी आहे. तर इथली पंचायत समिती असेल पुण्याची, तुमची purandar ची किंवा जिल्हा परिषद असेल किंवा अन्य कलेक्टरच्या माध्यमातून म्हणा किंवा महाराष्ट्र सरकारच्या वतीने आपण कसं नियोजन करू शकता ते आपण करावं.
आज या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सवानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवर कार्यकर्ते उपस्थित राहिले.
सालाबादाप्रमाणे संभाजी ब्रिगेडच्या वतीने एकोणीसशे पंच्याण्णव पासून हा कार्यक्रम इथं आपण घेत आलोय. एकोणीसशे पंच्याण्णवला अनिल बापू जगताप तालुका अध्यक्ष असताना दादा त्यावेळेस बापूंनी इथं सामुदायिक विवाह सोहळे घेतले जयंतीच्या माध्यमातून. हे लोकांपर्यंत अजून पोहोचलेलं नाही, आपण पोहोचवतोय. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, समोरील सर्व उपस्थित जनसमुदाय, आपण आवर्जून वेळात वेळ काढून संभाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने सर्व उपस्थित राहिलात. आपलं संभाजी ब्रिगेडच्या वतीने खूप खूप आभार आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.